सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आज कुठली आरोग्यविषयक माहिती सांगणार नाहीये, तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. दोन दिवसापूर्वी श्यामची आई चित्रपट पाहण्याचा योग आला आणि त्या चित्रपटातलं एक गाणं म्हणजे सगळ्यांचं आवडतं गाणं भरजरी ग पीतांबर हे दोन दिवस माझ्या डोक्यात सतत सतत रेंगाळतंय आणि ते गाणं म्हणावं असं मला मनापासून वाटलं, म्हणून हे गाणं तुमच्यासाठी सादर करते. कसं जमलंय माहित नाही, कारण पहिल्यांदाच गाणं म्हणतीये, शब्दही इतकेसे पाठ नाहीयेत, तरी पण एक प्रयत्न करते. मला कळवा गाणं कसं झालंय ते. गाण्यामागची कथा अशी सांगितली जाते की ज्यावेळी श्रीहरींचं म्हणजे श्रीकृष्णांचं बोट कापलं होतं त्यावेळी ते बोट बांधायला चिंधी मागायला नारद मुनी पहिल्यांदा सुभद्रेकडे गेले. सुभद्रा जी श्रीकृष्णांची सख्खी बहीण होती, परंतु सुभद्रेने माझा शालू, माझ्या पैठण्या ही चिंधी म्हणून तुझी जखम बांधायला, श्रीकृष्णांची जखम बांधायला आता देऊ का असा प्रश्न केला. आणि द्रौपदी ही तिथेच असताना द्रौपदीने मात्र मागचा पुढचा कुठलाच विचार न करता भरजरी वस्त्र फाडून जखमेवर बांधायला चिंधी म्हणून दिली. आणि याच घटनेवर आधारित गाणं सादर करते, भरजरी ग पीतांबर. भरजरी ग पीतांबर दिला फाडून, भरजरी ग पीतांबर दिला फाडून, द्रौपदीस बंधू शोभे नारायण, द्रौपदीस बंधू शोभे नारायण. सुभद्रा कृष्णाच्या पाठची बहीण, सुभद्रा कृष्णाच्या पाठची बहीण, विचाराया गेले नारद म्हणून, विचाराया गेले नारद म्हणून. बोट श्री हरीचे कापले ग बाई, बोट श्री हरीचे कापले ग बाई, बांधायला चिंधी लवकर देई, बांधायला चिंधी लवकर देई. सुभद्रा बोलली शालूणी पैठणी, सुभद्रा बोलली शालुणी पैठणी, फाडून का देऊ तुम्हास चिंधी म्हणूनी, फाडू नका देऊ तुम्हास चिंधी म्हणूनी, पाठची बहीण झाली वैरीण, पाठची बहीण झाली वैरीण, द्रौपदीस बंधू शोभे नारायण, द्रौपदीस बंधू शोभे नारायण. द्रौपदी बोलली हरीची मी कोण, परी मला त्याने मानले बहीण. द्रौपदी बोलली हरीची मी कोण, परी त्याने मला मानली बहीण. काळजाची चिंधी देईन काढून, काळजाची चिंधी देईन काढून, एवढे तयाचे माझ्यावरी ऋण, एवढे तयाचे माझ्यावरी ऋण. वसने देऊन प्रभो राखी माझी लाज, वसने देऊन प्रभो राखी माझी लाज, चिंधीसाठी आला माझ्या दारी हरी आज, चिंधीसाठी आला माझ्या दारी हरी आज. त्रैलोक्य मोलाचे वसण दिले फाडून, त्रैलोक्य मोलाचे वसण दिले फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. प्रेमाचे लक्षण भारी विलक्षण, प्रेमाचे लक्षण भारी विलक्षण, जैसी ज्याची भक्ती तैसा त्याचा नारायण, जैसी ज्याची भक्ती तैसा त्याचा नारायण. रक्ताच्या नात्याने उमजेना प्रेम, रक्ताच्या नात्याने उमजेना प्रेम, पटली पाहिजे अंतरीची खूण, पटली पाहिजे अंतरीची खूण.
धन्य तोची भाऊ धन्य ती बहीण, धन्य तोची भाऊ धन्य ती बहीण. प्रीती जी खरी ती जगीला भाविण, प्रीती ती खरी जी जगीला भाविण. चिंधी पाहुण हरी झाले प्रसन्न, चिंधी पाहुनी हरी झाले प्रसन्न. द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. धन्यवाद.